विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी सॉरी मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण दोन उतार उतारे अभ्यासणार आहोत, उतारा क्रमांक पंधरा आणि उतारा क्रमांक सोळा. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, सॉरी गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या येस परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण उतारा क्रमांक पंधरा आणि उतारा क्रमांक सोळा हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला सर्वप्रथम आपण उतारा क्रमांक पंधरा मधील प्रश्न का आहेत आपण त्याचं प्रश्नाचं वाचन करू, त्यानंतर मग उतारा वाचन करू आपण. पहिला प्रश्न का आहे? आंब्याच्या सालींचा ढीग कोठे पडला होता? तो पडला होता. आंब्याच्या सालींचा ढीग कोठे पडला होता? पर्याय ए आहे गच्चीवर, पर्याय बी आहे मित्राच्या घरात, पर्याय सी आहे रस्त्याच्या बाजूला, पर्याय डी आहे गाढवासमोर. त्यानंतर पुढचा प्रश्न अभ्यासू, पुढचा प्रश्न काय आहे आपण वाचन करू त्याचं. प्रश्न क्रमांक दोन, गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर काय करत होता? पर्याय ए आंबे खात होता, पर्याय बी काव्य वाचन करीत होता, पर्याय सी मित्राशी बोलत होता, पर्याय डी आंबे हुंगत होता. हुंगत होता म्हणजे आंब्याचा वास घेत होता. वास घेणे, आंबे नाकाला लावून, आता काही जणाला आंबे आंब्याच्या वासावरून ते आंबे पिकलेत का नाही हे लक्षात येतं, आपल्यालाही लक्षात येतं. पिकलेल्या आंब्याचा वेगळाच वास येतो, त्याला नाकाला लावून ते वास घेणं म्हणजे पिकलेला जो आंबा असतो त्याचा एक सुगंध वेगळाच असतो, त्याला हुंगणे हा शब्द या उतार्यामध्ये वापरलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव हा शब्द वापरला आहे. मूर्ख प्राण्याला उद्देशून, ओझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून, नेहमी भुकेला असणाऱ्या प्राण्याला उद्देशून, डी कष्टाळू प्राण्याला उद्देशून. चला, पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक चार. खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत या वाक्याचा अगदी संभवनीय अर्थ असा की, म्हणजे संभावना याचा अर्थ काय होऊ शकतो याची एक संभावना या ठिकाणी हे केलेली आहे. संभवनीय अर्थ म्हणजे एक संभावना सांगा तुम्ही की याचा अर्थ काय होतो, कशाचा? खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत या वाक्याचा. ये जनावरांना आंबे आवडत नाहीत, शहाण्या लोकांना आंबे आवडत नाहीत, मूर्खांना आंबे आवडत नाहीत, कवींना आंबे आवडत नाहीत. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, या गोष्टीला समर्पक शीर्षक कोणते? ए आहे गालिबचे कविता प्रेम, बी आहे गालिबची फळाविषयीची आवड, सी गालिबची आंब्याबद्दलची आवड, डी थट्टाप्रिय गालिब. चल, आपण प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता एकदा उतारा वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला पाच प्रश्नांची उत्तरं द्यायला सोपं जाईल. प्रश्न वाचलेले आहेत, प्रश्न आपल्या लक्षात आलेले आहेत. उतारा वाचतेवेळी ते प्रश्न आपल्याला आणखी स्पष्ट होतील, त्याची उत्तरं. गालिब हा एक प्रसिद्ध उर्दू कवी होता. त्याला आंबे अतिशय आवडायचे. त्याच्या मित्राला मात्र आंबे आवडत नसत. उन्हाळ्यातील एके दिवशी गालिब आपल्या मित्रासमवेत आपल्या घराच्या गच्चीत बसला होता. रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. एक गाढव त्या बाजूला आले. त्याने तो ढीग ढीग हुंगला, म्हणजे त्या ढिगाचा वास घेतला व ते तेथून निघून गेले. गालिबचा मित्र म्हणाला, पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. गालिब मंद हसला आणि उद्गारला, खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही. खरोखर फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत.
तर पहा, उतारा आपण वाचन केलेला आहे या ठिकाणी. आता आपण प्रश्न पाहू. पहिला प्रश्न काय आहे? आंब्याच्या सालीचा ढीग कोठे पडला होता? तर या ठिकाणी दिलेला आहे आंब्याच्या सालीचा ढीग रस्त्याच्या बाजूला आंब्याच्या सालीचा ढीग पडला होता. कुठं पडला होता? रस्त्याच्या बाजूला. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आंब्याचा ढीग, आंब्याच्या सालीचा ढीग कुठे पडला होता? रस्त्याच्या कडेला पडला होता, रस्त्याच्या बाजूला पडलेला होता. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. म्हणून आपण पर्याय क्रमांक सी चं वर्तुळ काळ करू. पुढं प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, गालिब आपल्या मित्राबरोबर गच्चीवर काय करत होता? तर गालिब पहा उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? त्याच्या मित्राला मात्र आंबे आवडत नव्हते. उन्हाळ्यातील एके दिवशी गालिब आपल्या मित्रा समवेत आपल्या घराच्या गच्चीत बसला होता. त्याच्या मित्रासमवेत म्हणजे मित्राबरोबर तो घराच्या गच्चीत बसला होता. मग पर्याय काय? आंबे खात होता का? नाही. बी, काव्य वाचन करीत होता का? काय उल्लेख आहे का? नाही. मित्राशी बोलत होता, आंबे हुंगत होता? नाही. तर तो मित्रासमवेत बसला होता म्हणजे दोन मित्र जर एका ठिकाणी बसले तर ते काय करतील? गप्पा मारत बसतील. त्यांनी दुसरं काही करत होते असं दिले का उतार्यात? नाही. तर ते एकत्र बसण्याचं कारण म्हणजे गप्पा मारण्यासाठी बसले होते, ते बोलत बसले होते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. चला, ठाकरे, होनमाने, सई गडाख, सोनार, ईश्वरी, सिया, तनुश्री, कोळी, वडसकर, पौळ, रेवगडे, अत्तार, चंद्रसूर्यवंशी, चंद्रवंशी, देशमुख, ऋतुराज, सुशांत सोनटक्के, हर्षदा, लावण्य, यश, जान्हवी, सई गडाख, मयुरेश, तनुश्री, जुनघरे, आहिरे, दाडस, दडस. चला छान. सोहम, भाग्यश्री पवार, कृष्णा खाडे. छान. ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक तीन पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव हा शब्द वापरला आहे. कशासाठी वापरलाय? मूर्ख प्राण्याला उद्देशून वापरलाय का? ओझे वाहणाऱ्या पशुला उद्देशून वापरलाय का? नेहमी भुकेला असणाऱ्या प्राण्याला उद्देशून वापरलाय का? कष्टाळू प्राण्याला उद्देशून वापरलाय का? तर या ठिकाणी पहा, गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. येथे गाढव हा शब्द मूर्ख प्राण्याला उद्देशून वापरलेला आहे. ओझे वाहणाऱ्या पशुला वापरलाय का? ओझ्याचा काही इथंही आलाय का उल्लेख उतार्यात? नाही. भुकेचा आलाय का? नाही. कष्टाळू नाही. तर मूर्ख प्राण्याला आंबे आवडत नाहीत. म्हणजे मूर्ख पाण्याला प्राण्याला आंबे आवडत नाहीत म्हणजे ह्याचा अर्थ काय होतोय? मूर्ख प्राण्याला आवडत नाहीत म्हणजे चांगल्या प्राण्याला आवडतात, बरोबर आहे. समजा आपल्याला जर म्हणलं, आता एक <clears throat> table आहे, त्या टेबलावर एक काचेचा ग्लास आहे. वर्गामध्ये सर आले, डायक्सवर त्यांनी काय केलं किंवा वर्गात सरांच्या समोर जे टेबल होता त्या टेबलवर एक ग्लास होता काचेचा, त्या त्या ग्लासामध्ये अर्ध पाणी भरलेलं, तो ग्लास जो होता तो अर्धा पाण्याने भरलेला होता, बरोबर आहे. <clears throat> म्हणजे सरांनी विचारलं की हे ग्लासात म्हणजे याविषयी माहिती सांगा. एका मुलाने म्हणले की तो ग्लास अर्धा पाण्याने भरलेला आहे. आता तो अर्धा पाण्याने भरलेला आहे म्हणजे तो अर्धा कसा आहे? रिकामा आहे. दुसऱ्याने उत्तर दिलं तो अर्धा ग्लास रिकामा आहे. आता तो अर्धा रिकामा आहे म्हणजे अर्धा भरलेला आहे. मग सर सरांनी तिसऱ्याला उभा केलं, म्हणले दोघांपैकी उत्तर कुणाचं बरोबर आहे? तर दोघांचंही उत्तर बरोबर आहे ना. तो ग्लासामध्ये अर्धच पाणी होतं, तर अर्धा काय होता? एकाने सांगितलं अर्धा ग्लास रिकामा आहे, एकाने सांगितलं अर्धा भरलेला आहे. दोघांचंही उत्तर बरोबर आहे. पण त्यातून सकारात्मकता नेहमी सकारात्मक जर विचार करायचा असेल तर तो अर्धा ग्लास पाण्याने भरलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी गाढवाला सुद्धा आंबे आवडतात याचा अर्थ काय होतो? मूर्ख प्राण्याला ते उद्देशून म्हटलेलं आहे. म्हणजे मूर्खाला आंबे आवडत नाहीत म्हणजे चांगल्या प्राण्याला आंबे आवडतात, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? खरोखरच फक्त गाढवालाच आंबे आवडत नाहीत या वाक्याचा अगदी संभवनीय अर्थ असा की, म्हणजे फक्त गाढवालाच आंबे आवडत नाही ह्याचा अर्थ काय होतो? जनावरांना आंबे आवडत नाहीत असा होतो का? गाढवाला आवडना गेले म्हणजे का सगळ्या जनावराला आवडत नाहीत असं होतो का? नाही. शहाण्या लोकांना आंबे आवडत नाहीत. आता गाढवाला आवडत नाहीत म्हणजे शहाण्याला आवडत नाहीत ह्याचं काय? मूर्खांना आंबे आवडत नाहीत, कवींना आंबे आवडत नाहीत. या ठिकाणी खरोखरच गाढवाला आंबे आवडत नाहीत याचा संभवनीय अर्थ असा होतो की मूर्खांना आंबे आवडत नाहीत. वरच्याच वाक्यामध्ये ह्याचं उत्तर आपण हे केलं होतं की मूर्खांना आंबे आवडत नाहीत. चौथ्याचं उत्तर काय तर पर्याय क्रमांक सी. सीचं वर्तुळ आपण काळं करू. आलं? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच. काय आहे प्रश्न क्रमांक पाच? या गोष्टीला समर्पक शीर्षक कोणते द्याल? या गोष्टीला समर्पक शीर्षक काय असेल? गालिबचे कविता प्रेम, गालिबची फळाविषयीची आवड, पर्याय सी गालिबची आंब्याबद्दलची आवड, पर्याय डी थट्टाप्रिय गालिब. तर गालिबचे कविता प्रेम, इथं कविता त्यांना वाचन वगैरे काही दिलेलं आहे का? नाही. फळाविषयीची आवड दिले का काही? नाही. गालिबची आंब्याबद्दलची आवड, तर थट्टाप्रिय, त्यांनी त्याच्या मित्राची थट्टा केली की मित्रानं त्याची थट्टा केली की बघ ते गाढवाला सुद्धा आंबे आवडत नाहीत. तर गालिब म्हणाला की ते गाढवाला आंबे आवडत नाहीत म्हणजे याचा अर्थ चांगल्या माणसांना आंबे आवडतात. गालिबला आंबे आवडत होते, मित्राला आवडत नव्हते. ते दोघं एकमेकांची थट्टा करत होते. तर गालिबनं त्या मित्राला काय सम म्हणजे त्याच्या बोलण्यातून मित्राला असं सांगितलं की चांगल्या माणसाला आंबे आवडतात, मूर्ख माणसांना आंबे आवडत नाहीत. म्हणजे मला आवडतात म्हणजे मी चांगला आहे, तुला आवडत नाहीत म्हणजे तू मूर्ख आहे, अशी त्यांनी त्याच्या मित्राची थट्टा केली. म्हणून पाचव्याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक डी. ह्याला आपण योग्य शीर्षक काय देऊ शकतो? तर थट्टा प्रिय गालिब हे योग्य शीर्षक याला आपण देऊ शकतो. चला, दहा प्रश्न आहेत. आपण सर्वात शेवटी दहा पैकी दहा ज्यांचे आले ते दहा आपण शेवटच्या ह्याच्यामध्ये घेऊ. आता आपण उतारा पुढचा उतारा पाहू, कारण की आपल्याला कसं आहे, लागली साडेसात वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, बरोबर आहे, त्याच्यामुळं आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण चाट वाचले, दोन उतारे घ्या म्हणतात तुम्ही, चाट वाचलं की आपली वेळ संपून चाललेली आहे, पुढं आपल्याला उशीर होऊ लागलाय. पहिला प्रश्न काय? उतारा क्रमांक सोळा, त्यातील पहिला प्रश्न काय? नसरुद्दीन राजाच्या खजिन्यातून काहीच पैसे नसरुद्दीन राज्याच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता, कारण तो पर्याय ए राजा होता, बी प्रामाणिक होता, सी कंजूस होता, डी घाबरत होता.
चला, प्रश्न क्रमांक दोन. नसरुद्दीन मुलांना शिकवत असे कारण त्याला आपल्या लोकांना सुशिक्षित करायचे होते, त्याला आपल्या प्रजेला खुश करायचे होते, त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा होता, त्याला स्वतःच्या वैयक्तिक त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता. प्रश्न क्रमांक तीन. काय प्रश्न क्रमांक तीन? राणी नसरुद्दीन पाशी रडली कारण खजिन्यात पुष्कळ धन होते. बी तिचा हात भाजला होता. सी तिला पुष्कळ चाकर हवे होते. डी तिला काही चांगला स्वयंपाक करता येत नव्हता. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. काय प्रश्न क्रमांक चार? नसरुद्दीनच्या मते राज खजिन्यातील पैशावर मालकी होती ती त्याच्या स्वतःची, पर्याय बी आहे राजघराण्याची, सी आहे त्याच्या प्रजेची, डी आहे राणीची. आलं. प्रश्न क्रमांक पाच का आहे? नसरुद्दीनचे उत्तर ऐकून राणी गप्प झाली कारण तिला त्यावर प्रत्युत्तर काय द्यावे हे सुचले नाही. ती आश्चर्यचकित झाली. सी आहे राजाच्या उदात्त विचारांनी ती प्रभावित झाली. डी आहे राजा आपल्यावर रागावला आहे असे तिला वाटले. राजा आपल्यावर रागावला आहे असे तिला वाटले. तर पहा, आपण प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता एकदा उतारा वाचन करू म्हणजे आपल्याला या प्रश्नांची उत्तरं लक्षात येतील. उतारा एक राजाचा आहे. प्रश्न वा प्रश्नानंतर आपल्या लक्षात आलेला आहे. नसरुद्दीन नावाचा राजा आहे, त्याचा हा उतारा आहे. का आहे पाहू. राजा नसरुद्दीन दयाळू अंतकरणाचा व कोमल मनाचा म्हणून प्रसिद्ध आहे. जरी तो राजा असला तरी राजाच्या राज्याच्या खजिन्यातून तो स्वतःचा तो स्वतःच्या वैयक्तिक खर्चासाठी एकही पैसा घेत नसे. पैसे मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. प्रश्न आलेला आहे. पैसे मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. एकदा स्वयंपाक करीत असता त्याच्या पत्नीचा हात भाजला. वेदना असह्य होती. ती नसरुद्दीनकडे धावली आणि रडत म्हणाली, पहा माझा हात भाजला आहे. तुमच्यासारख्या श्रेष्ठ तुमच्यासारखा श्रेष्ठ राजा स्वयंपाकी ठेवू शकत नाही का?
म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी स्वयंपाकी ठेवू शकत नाही का, असं ती राजाला म्हणू लागली. नसरुद्दीन हसला आणि सौम्यपणे उत्तरला. सौम्यपणे म्हणजे हळू आवाजात. राणी साहेब, राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका, तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे. प्रश्नात प्रश्न आलेला याच्यावरती सुद्धा या ओळीवरती. आपल्या वैयक्तिक वापराकरिता एक पैसाही घेणे हे पाप होईल. या उत्तराने राणी गप्प झाली आणि ते शांतपणे स्वयंपाकघरात गेले. यावरती पण एक प्रश्न आलेला आहे. आलं? चला मग आता एक एक प्रश्न आपण पाहू. प्रश्न पहिला का आहे? नसरुद्दीन राज्याच्या खजिन्यातून काहीच पैसे घेत नव्हता, कारण तो राजा होता, प्रामाणिक होता, कंजूस होता, घाबरत होता. तर तो राजा होता म्हणून नाही, तो कंजूस होता म्हणून नाही, तर तो घाबरत होता म्हणून नाही, तर तो प्रामाणिक राजा होता की राज्याची तिजोरी जी आहे ती प्रजेची आहे. तो प्रामाणिक असल्यामुळं तो राज्याच्या तिजोरीतून एकही पैसा घेत नव्हता. तो जरी राजा असेल तरी तो त्याच्या तिजोरीतून एकही पैसा घेत नव्हता. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, तो प्रामाणिक होता. आलं लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. कृष्णा, हर्षदा, जुनघरे, लावण्य, लावण्या, ईश्वरी, सुशांत, समर्थ, कोळी, जोशी, सोनटके, आचरेकर, नराळे, दाडस, दडस काय, लुमेश, अनुष्का, सोहम, तनुश्री, नरले, नराळे, अथर्व, नलावडे, अनुष्का. चला, श्रेया नरखेडकर नाही का? सानप, सोनटक्के, रेवगडे, रागिनी, चंद्रवंशी, आहिरे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन? नसरुद्दीन मुलांना शिकवत असे, कारण का शिकवत असे? त्याला आपल्या लोकांना सुशिक्षित करायचे होते का? त्याला आपल्या प्रजेला खुश करायचे होते का? त्याला मुलांच्या संगतीत आनंद लुटायचा होता का? त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता? तर या ठिकाणी आपल्याला पैसे मिळवण्यासाठी तो मुलांना शिकवत असे. मुलांना कशासाठी शिकवत असे? पैसे मिळवण्यासाठी. पैसे मिळवून काय, तर त्याला स्वतःचा वैयक्तिक खर्च भागवायचा होता म्हणून तो मुलांना शिकवत असे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी. जुनगरे, समर्थ, सिया, ऋतुराज, कृष्णा, आर्या, ईश्वरी, सई गडा, हर्षदा, जोशी, सोहम, राऊत, समीक्षा, सुशांत, सानप, आचरेकर, वरद, मयुरेश, नराळे, समृद्धी, अनुष्का, सोनटक्के, आंबोरे, सलोनी, जाटे, गोसावी, कोळी. छान, चला ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी अथर्व नलावडे. प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? राणी नसरुद्दीन पाशी रडली कारण कशामुळे रडली? खजिन्यात पुष्कळ धन होते म्हणून रडली का? नाही, तिचा हात भाजला होता म्हणून ती रडत होती. काय दिले? एकदा स्वयंपाक करीत असता त्याच्या पत्नीचा हात भाजला. त्याची पत्नी म्हणजे कोण? राणी. राणी नसरुद्दीन पाशी कशापायी रडली? तिचा हात भाजला होता म्हणून ती रडली. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? प्रकाश जुनगरे, डाक्सेस. डाक्सेस म्हणजे काय बाबा? ऋतुराज, अनुष्का, कृष्णा, सोनार, नराळे, कांबळे, गीते, दाडस, धबाडे, आचरेकर, जाधव, अभिमन्यू, वारद, रागिनी, अनुष्का, आर्या, वैभवी, तौर, अत्तार. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. का आहे प्रश्न क्रमांक चार? नसरुद्दीनच्या मते राज खजिन्यातील पैशावर मालकी होती ती कुणाची मालकी होती? त्याच्या स्वतःची होती का? नाही. राजघराण्याची होती का? नाही. त्याच्या प्रजेची होती का? आणि राणीची, राणीची तर नाही. मग कुणाची होती? त्याच्या प्रजेची. उतार्यामध्ये दिलेला आहे, राज्याचा खजिना माझा नाही हे विसरू नका, तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे. तो खजिना कुणाचा आहे?
प्रजेचा, त्याच्या प्रजेची मालकी आहे त्या खजिन्यावर. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न अवघड नाहीत, उतारा सोपा आहे. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी तर भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करत चला. नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. नसरुद्दीनचे उत्तर ऐकून राणी गप्प झाली, कारण तिला त्यावर प्रत्युत्तर काय द्यावे हे सुचले नाही. ती आश्चर्यचकित झाली. राजाच्या उदात्त विचारांनी ती प्रभावित झाली. राजा आपल्यावर रागावला आहे असे तिला वाटले. ज्यावेळेस राणी म्हणू लागली की तुम्हाला एक स्वयंपाकी सुद्धा ठेवता येत नाही, त्यावेळेस नसरुद्दीननं उत्तर काय दिलेलं आहे? राणी साहेब, राज्याचा खजिना माझा नाही, तो माझ्या प्रजेच्या मालकीचा आहे. आपल्या वैयक्तिक वापराकरिता एक पैसाही घेणे पाप होईल. असं ज्यावेळेस नसरुद्दीननं त्याच्या पत्नीला सांगितलं त्यावेळेस ती पत्नी निरुत्तर झाली. कशामुळे निरुत्तर झाली? तिला उत्तर देता येत नव्हतं म्हणून, प्रत्युत्तर देता येत काय द्यावे हे सुचलं नाही म्हणून का नाही, ती आश्चर्यचकित झाली का नाही? राजाच्या उदात्त विचारांनी ती प्रभावित झाली की राजानं सांगितलं की जरी आपण राजा असलो, तिजोरी जरी आपल्या ताब्यात असली तर त्या तिजोरीत असलेलं धन किंवा पैसा तो काही माझा एकट्याचा नाही, तर माझी ही जी जनता आहे, प्रजा आहे, या प्रजेचं हे धन आहे किंवा ही पैसा तिजोरी आहे, म्हणून मी त्यातून पैसे मला वाटेल तसे मी खर्चू शकत नाही. हे चांगले विचार ऐकून राणी निरुत्तर झाली. राजाच्या उदात्त हेतूने ती प्रभावित झाली आणि ती निघून गेली. तर मग काय उत्तर? पर्याय क्रमांक सी. चला, पाच प्रश्न, एकूण दहा प्रश्न आपले दोन उतारे, दहा प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. ज्यांचे दहा पैकी दहा आलेले आहेत. चला बारडकर, चला दहा पैकी नऊ, वाडकर, डिगेकर, गित्ते दहा पैकी दहा, अत्तार दहा पैकी दहा, कोळी दहा पैकी सात, ईश्वरी दहा पैकी दहा, जोशी दहा पैकी दहा, मयुरेश दहा पैकी दहा, सई गडाख दहा पैकी दहा, जान्हवी दहा पैकी आठ, छान, गायकवाड दहा पैकी दहा, वेदांत सूळ, ठाकरे, आयुष दहा पैकी नऊ, लुमेश सोनटक्के, लुमेश दहा पैकी दहा, सोहम तौर, आचरेकर, गायकवाड, रेवगडे, देवकते, अत्तार, जोशी, देशमुख, लावण्य, डिगोळे, चला, झेड पी पी एस काळवस्ती नाव टाकत चला. दहा पैकी नऊ. कर्डिले दहा पैकी दहा. चंद्रवंशी दहा पैकी दहा. अपेक्षा महाजन, सारिका आर्या बारडकर, होम होनमाने, तनुश्री, अनुष्का आहिरे दहा पैकी दहा. धाडस नाही, दडस आहे. चला, ते इंग्रजीमध्ये दडस धाडस थोडंसं मिस्टेक होतंय, मराठीत टाकत चला, कारण की चॅट फास्टमध्ये वाचताना थोडंसं हे होतं, समजून घेत चला. तरी तू समजून घेतोस, कारण की मी धाडस धाडसच म्हणतो. सोनटक्के तौर, आचरेकर नऊ, थांबे तांबे, जोशी, जुनघरे, घाटगे. चला छान, ज्या बऱ्याच जणांचे दहा पैकी दहा आलेले आहेत. रुपाली नलावडे. चला, ज्यांचे ज्यांचे आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. लागलीच दुसऱ्या तासिकेला आपल्याला जॉईन व्हायचंय. बुद्धिमत्तेची तासिका, आकृत्या, वर्गीकरण. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have nice day. एका मिनिटाच्या आत दुसरी तासिका सुरुवात होत आहे.